लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक पोलीस निरीक्षकांची इतरत्र जिल्ह्यात बदली करण्यात आली. पंधरा दिवसाआधी amravati शहर पोलीस आयुक्तालयातील अनेक पोलीस निरीक्षकांची बदली करण्यात आली. आता पुन्हा सव्वीस फेब्रुवारीला सायंकाळी पुन्हा अनेक पोलीस निरीक्षकांची नागपूरला बदली करण्यात आली आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक I P S, I A S अधिकारी सोबतच कार्यकाल पूर्ण झालेल्या सर्व पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षकसह पोलीस उपनिरीक्षक पदांच्या बदली करण्यात आल्या. amravati शहर ग्रामीण पोलीस विभागातील सुद्धा पंधरा दिवसाआधीच अनेकांच्या नागपूरसह इतर जिल्ह्यात बदली करण्यात आल्या. आता पुन्हा सव्वीस फेब्रुवारीच्या सायंकाळी राज्यातील एकशे एकोणतीस पोलीस निरीक्षकांच्या बदलीचे आदेश काढण्यात आले. संबंधित विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस आयुक्त यांच्या सहीने संबंधित पोलीस आयुक्तालयातील अधिकाऱ्यांच्या बदली करण्यात आल्या. amravati शहर पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक सीमा दाताडकर, वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक रमेश टाले, आर्थिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक गजानन गुल्हाणे, सायबर सेल पोलीस निरीक्षक गजानन तामटेसह वलगाव पोलीस निरीक्षक सुरेंद्र अहेरकर यांची नागपूर पोलीस आयुक्तालयात बदली करण्यात आली, तर त्यांच्या जागी नवीन पोलीस निरीक्षक रुजू होणार आहेत.